भजेपार येथे आंतरराष्ट्रीय महिला आणि पुरुष कबड्डीचा महासंग्राम सुरू. गोंदिया जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यात महिला आणि पुरुष कबड्डीसाठी प्रसिद्ध असलेल्या भजेपार चषकला दिनांक 29 डिसेंबर पासून सुरुवात झाली आहे. भजेपार येथील सूर्योदय क्रीडा मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार अशोक नेते यांच्या हस्ते करण्यात आलं. दूरदूरून कबड्डीचे सामने बघायला येणाऱ्या प्रेक्षकांना आरामात बसून आपले सामने बघता यावे यासाठी सुसज्ज गॅलरीची खास व्यवस्था करण्यात आली असून काही भाग महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलाय.
सर, काय सांगाल, भजेपार या ठिकाणी एक कबड्डी चषक होत आहे, आपण देखील या ठिकाणी आलेला आहात, काय सांगाल एकंदरीतच?
सर्वप्रथम भजेपार येथील तसेच सालुका तालुक्यातील सर्व जनतेला मी येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणारे नवीन वर्ष आपल्या सर्वांसाठी सुख समृद्धी आणि भरभराट जावो असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं म्हणजे मी भजेपार इथे महिला पुरुष या कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मी आलेलो होतो. या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. आता खेळाडू दूरदूरून आलेले आहेत या ठिकाणी. खरं म्हणजे भजेपार ग्रामवासियांचं विशेषतः या ठिकाणचे सरपंच बहेकार यांचं मी मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी अतिशय चांगलं, उत्कृष्ट आणि चांगले कार्यक्रम उपक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. म्हणजे हे कबड्डी स्पर्धाच नव्हे तर त्यांनी आपल्या भाषणातून सांगितले की विद्यार्थ्यांसाठी एक चांगला अभ्यास वर्ग या ठिकाणी राबवून जवळजवळ 40 विद्यार्थी या ठिकाणून नोकऱ्या लागलेले आहेत. शिवाय स्वच्छता अभियान असेल किंवा अन्य उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. त्यामुळे भजेपार वासियांचा आणि ग्रामपंचायतच्या सरपंच यांचं मनापासून मला अभिनंदन करावं लागेल.
मागच्या किती वर्षापासून भजेपार गावामध्ये हा कबड्डीचा सामना होतो, काय सांगशील एकंदरीतच?
स्वदेशी खेळांना चालना मिळावी आणि ग्रामीण भागातील आणि प्रामुख्याने आदिवासी बहुल क्षेत्रातील जे होतकरू खेळाडू आहेत यांना कुठंतरी संधीचं सोनं करता यावं आणि खेळाच्या दुनियेमध्ये त्यांचं करिअर घडावं यासाठी आम्ही मागील 12 वर्षापासून भजेपार चषक या नावाखाली महिला आणि पुरुष कबड्डीचा महासंग्राम भरवतो. आणि या भजेपार चषकमध्ये फक्त maharashtraत नव्हे तर छत्तीसगड, मध्य प्रदेश, UP, Haryana, Orissa, Rajasthan आणि देशाच्या विविध कोपऱ्यातून विविध संघ येतात. त्यामुळं मोठमोठ्या संघ आणि नॅशनल प्लेयर यांची जी खेळाची शैली आहे ही बघून आपल्या गावातील, आपल्या परिसरातील खेळाडूंची जी शैली आहे त्यांच्या एक संधीचं सोनं करण्यासाठी ते प्रयत्न करतात आणि आपल्या क्षेत्रातून एक खेळाडू घडतात. त्यासाठी आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. मागील या भजेपार चषकच्या 12 वर्षामध्ये आपल्या भजेपारमध्येच जवळपास 18 खेळाडू राज्यस्तरावर पोहोचले आहेत आणि लवकरच राष्ट्रीय स्तरावर सुद्धा आपल्या परिसरातील खेळाडू जावेत असा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
किती दिवसाचा हा सामना होता आणि महिलांचा देखील या ठिकाणी समावेश असतो का?
3 दिवसासाठी भजेपार चषक कबड्डी स्पर्धा आम्ही भरवतो आणि यामध्ये महिलांच्या संघांचे देखील जवळपास 20 ते 25 संघ आहेत, पुरुषांचे 20 ते 25 संघ आहेत आणि तिन्ही दिवस भरगच्च प्रकारे या स्पर्धा रंगतील आणि या स्पर्धेमध्ये पाहण्यासाठी दूरदूरचे प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित राहतात.
News15 मराठीसाठी आकाश बालदे, सालेकसा, गोंदिया.